नमस्कार सगळेले. आज रविवार होता, तर मग म्हटलं चल सपना आपण जाऊ Anand Sagar पाहायले. मग सपना म्हणे चल मावशी जाऊ. सपना ही माझी बहिणीची मुलगी आहे. मग काय गेलो Anand Sagar पाहायला. ॲटो पकडला, ॲटोवाल्यानं पन्नास रुपये घेतले. मग गेलो अंदर. हे पहा Anand Sagar किती मस्त आहे. अरे बापरे, म्हटलं आमच्या गावाजवळच आहे Shegaon, तरी आम्ही आतापर्यंत Anand Sagar नव्हतं पाहिलं. मग पाहिलं आज. आणि पहा किती साजरं आहे. हे पहा, अटी मस्त संतांच्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि त्या संतांचे विचार सांगितलेले आहेत. इथं वर्धमान महावीर होते आणि अजून दुसऱ्या राज्यातले संत होते. आणि असं गोल राऊंडमध्ये केलेलं आहे आणि पलीकडच्या बाजूनं पण आहेत. हे बघा, आम्ही पाहत होतो. मग अजून पुढे गेलो तर आम्हाला दिसले संत कबीराची मूर्ती, अजून गौतम बुद्धांची मूर्ती आणि त्यांचे विचार सांगितलेले होते मूर्तींपुढे. आणि हे जे इतर होते त्यांचे नाव माहीत नाही, पण ते इतर राज्यातले आहेत संत. बघितलं आम्ही मग, म्हटलं खूप सुंदर आहे. आणि हे मंदातली मूर्ती संत गजानन महाराजांची आहे. आणि हे बघा अशी उभी राहिली आहे ती. आम्हाला वाटलं पुढे जाऊ देतात आम्हाला पाहिलं तर ते सगळे ब्रॅकेट लावलेले होते आणि कोणी जाऊ नाही देत जात, ते काम चालू होतं. मग काय दुरून दुरून पाहत होतो आम्ही. मग निघालो आम्ही पुढे जायले. त्या माऊलीला विचारलं तिच्या कर्मचाऱ्याले की आम्हाला तलाव पाहायचा आहे, तर ते म्हणतात तलावात जाऊ नका. मग आम्ही लांब दुरून दुरूनच पाहिलं, कारण तिकडे काम चालू होतं सगळं. बघा किती मस्त आहे, खूपच सुंदर होता तलाव. पाहिलं मग आम्ही दोघींना बी. हे बघा ते कशी पाहू राहिली, मी तिची शूटिंग काढत आहे. दोघीची व्हिडिओ, कधी ते काढे कधी मी काढे. म्हणे पाहिजो टाकशील माझ्या व्हिडिओ तू याच्यात, म्हटलं मी टाकतोच, मग टाकलेच. <laughs> आणि हे बघा ते काढू राहिले माझे व्हिडिओ. आणि सगळ्यात सुंदर असं म्हणजे तलावच लय सु सुंदर होता, पण ते त्याच्या पुढे जाऊच नव्हते देत, कारण तिथं काम चालू आहे. त्या मंदिराजवळ जाता येत होतं, पण हे जाऊ देत नव्हते. खूप सुंदर आहे, तुम्ही भेट देऊ शकता, पण एवढंच की काही दिवसांनी द्या, कारण इथं काम चालू आहे. आणि फीज वगैरे काहीच नाही घेतली त्यांनी. हे परत हिचा व्हिडिओ काढून राहिली मी. तिला म्हटलं माया काढ, चांगला काढतो, पण तिनं सांगितलं नाही मावशी बसेल आहे म्हणून. माझ्या मावशी कशी बसेल आहे माझ्या व्हिडिओजवळ, नाही दुसऱ्या याच्यावर बसलीस तिने. मग परत आम्ही इकडे चाललो. म्हटलं बापरे किती सुंदर आहे, इथचे फुलं इतके सुंदर होते, त्याचा व्हिडिओ शूट नाही केला मी. हे बघा नंदी बसलेला आहे. काय परत मी लावला तलावाचा व्हिडिओ. खूप सुंदर व्ह्यू होता इथचा. तिला म्हटलं घे व्यवस्थित, मला नको घेऊ, म्हटलं व्ह्यू घे व्ह्यू. काढू राहिली मग ते.
<laughs> बघा किती सुंदर आहे. तुम्ही येऊ शकता इथं, पण इथं काम चालू आहे सध्या आणि पास वगैरे काही घेतली नाही यांनी. हे बघा, याचा शूट शूटिंग काढता काढता पडत होती मी, हे बघ हसत होती. <laughs>